लक्ष्मण हाके यांनी छत्रपती संभाजीराजे यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केलं. लक्ष्मण हाके यांनी छत्रपती संभाजीराजे यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केल्यामुळे आता नाशिकमधून स्वराज्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. नेमकं काय म्हणालेत केशव गोसावी, पाहुयात न्यूज वर्ल्ड मराठीच्या माध्यमातून.
बघितलं असेल टीव्हीला की हाकेंनी अतिशय घाणेरड्या पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांवरती वक्तव्य केलेले आहे. या हाकेला मी जाहीर निषेध करतो की ज्या हाकेनी अतिशय छत्रपती संभाजी महाराजांना, ज्या शाहू महाराजांनी सर्व जाती धर्माला एकत्र करून सर्व धर्माला न्याय देण्याचं काम केलं, कुंभार समाज असेल, धनगर असेल, गोसावी समाज असेल, आदिवासी असेल, या सर्व समाजाला न्याय देण्याचं काम हे छत्रपती संभाजी महाराजांचे तेरावे वंशज शाहू महाराज. आज शाहू महाराजांचे आपण बघितलं असेल का गादी चालवणारे संभाजी महाराज आहेत. ह्या महाराजांवरती अशा घाणेरड्या व्यक्तीने बोलणं हे कितपत योग्य आहेत आणि महाराष्ट्राला पसंतयोग्य आहेत का? या महाराष्ट्राने या हाकेचा जाहीर निषेध केला आहे आणि मी माझ्या पक्षाच्या वतीनं, उत्तर महाराष्ट्राच्या वतीनं या हाकेचा मी जाहीर निषेध करतो आणि हाकेला वॉर्निंग देतो आणि सांगतोय, जर तू दोन ते तीन दिवसामध्ये जर तू तुझी मा-, माफी जर छत्रपती संभाजी महाराजांची मागितली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वराज्य संघटना आक्रमक होणार आहे आणि मग तू जिथं दिसेल तिथे आम्ही तुला फटकावून काढल्याशिवाय राहणार नाही.